श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थ यांचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि घरात नेहमी आनंदी वातावरण राहील, धनलाभ होईल. आपले रक्षण होण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी, पतीच्या यशासाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. ते उपाय, त्यापैकी जर एक उपाय तुम्ही केला तर तुमचं घर आनंदी होईल, तुमचं वातावरण शुद्ध होईल आणि मन स्थैर्य राहील आणि घरात लक्ष्मी सदैव वास करील. तर चला काही प्रभावी उपाय पाहूया. सर्वात प्रथम रोज सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा, त्यामुळे मन शांत राहील. श्री स्वामी समर्थांचा फोटो घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावावा. प्रत्येक गुरुवारी न चुकता स्वामींचे चिंतन नामस्मरण करावे, त्यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतील. दर सोमवारी सफेद फूल स्वामींना जरूर अर्पण करा, त्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून कायम राहील. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक करा, त्यामुळे संकट दूर जातात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा, पितृदोष नाहीसा होईल. स्वामी समर्थांचा आरती संग्रह मनामनाला सैर राहते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फूल अर्पण करा, त्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा, त्यामुळे मनातील भीती दूर होते आणि झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही. घरात स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावा, वातावरण पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावांची मंत्राची शक्ती फारच मोठी आहे. स्वामी समर्थांचा फोटो फ्रेम सतत उजवीकडे ठेवावे, कामात त्यामुळे यश मिळतं. स्वामींच्या नावाने सप्ताह नामजप आयोजित करा, त्यामुळे घरात समाधान येतं. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढे दीप लावा, दुःख कमी होतात. स्वामींचा नमन रोज सकाळी करा, आरोग्य सुधारते. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा, मन प्रसन्न राहील. श्री स्वामी समर्थ त्रिसूत्रे श्रद्धा सबुरी सेवा मनात ठेवा, आयुष्य सुखात राहील. अडथळ्यांच्या वेळी स्वामींचा दत्तांचा जप करा, मार्ग सापडेल. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवा कर्म केल्याने कर्मशुद्धीकरण होते. स्वामींची मूर्ती रोज पुसून फूल धूप अर्पण करा, मानसिक शांती मिळते. स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचे वाचन करा, त्यामुळे प्रेरणा मिळेल. घरात एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा, तो कोपरा शक्तिशाली बनतो. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा, मन त्यामुळे एकाग्र होते. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा आणि नाममाला वाचा, त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होतील. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फूल अर्पण करा, त्यामुळे कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरात ठेवा, त्यामुळे अन्न शुद्ध राहते. स्वामींच्या नावाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळतात. स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा, घरात सुख शांती मिळते. ब्राऊन स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या, निसर्गाशी नातं जुळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं 11 वेळा म्हणा, त्यामुळे तुमचं आत्मबल वाढतं. स्वामी समर्थ मंदिरात एक नारळावर पण करा, आर्थिक अडचण दूर होतील. स्वामींच्या मूर्तीपुढे गंध, फूल आणि तुपाचा दिवा लावा, त्यामुळे घरात लक्ष्मी टिकते. रोज सकाळी 5 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या, शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं. गुरुवारी गरजूंना पुस्तक द्या अथवा पेन द्या, दान करा. शिक्षणात येणाऱ्या अडथळे दूर होतील. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाचे पाने ठेवा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा ग्रंथ व धूप लावा, त्यामुळे वास्तुदोष शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा, दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ स्वामींना अर्पण करा, त्यामुळे व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि व्यवसायात प्रगती होते. स्वामी समर्थांचं स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा, त्यामुळे मनात धैर्य वाढेल. स्वामींना पिवळा आणि नैवेद्य म्हणजे बेसन लाडू किंवा शिरा द्या, त्यामुळे तुम्हाला धन लाभ होतो.
स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची 5 पाने रोज अर्पण करा, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करा, शनिदोष जातो. स्वामींच्या नावाने रोज एखाद्या पक्षीला दाणे घाला, पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा, पुढच्या दिवशी दृष्ट नाहीसा होतो. घराच्या प्रत्येक पायरीवर श्री स्वामी समर्थ जप करायचा, मनोबल वाढतं. स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपा, पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचं स्मरण करा, काम निर्विघ्नपणे पार पाडतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा, रात्रभर रक्षण होईल. स्वामींच्या नावाने झाडे लावा आणि संगोपन करा, पुण्यसंचय वाढतो. दर गुरुवारी स्वामी समर्थांना 5 बदाम अर्पण करा, त्यामुळे आर्थिक अडचण दूर होतील. स्वामींच्या मूर्तीजवळ एका तांब्यात पाणी ठेवा, वास्तुदोष नाहीसा होतो आणि घरामध्ये समृद्धी येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.